Latur मध्ये हुंडाबळीची एक घटना समोर आलेली आहे. अर्पिता शेळके या महिलेचा 20 लाखांच्या हुंड्यासाठी छळ करण्यात आलेला आहे. तसंच कपडे वाळत घालताना अर्पिताचा मृत्यू झालेला आहे. माहेरच्यांनी दुसऱ्या दिवशी या मृत्यूची माहिती मिळाली असल्याचं सांगितलेलं आहे. तसंच या प्रकरणी तिघांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय अर्पिता शेळके या महिलेचा हुंडाबळी गेलेला आहे. तसंच हुंड्यासाठी अर्पिताचा छळ करण्यात आला आणि खरं तर जेव्हा तिच्या राहत्या घरी तिच्या सासरी तिचा मृत्यू झाला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे अत्यंत उशिरा वैष्णवीच्या मृत्यूची बातमी तिच्या घरच्यांना सांगण्यात आली.
गौरव संजय शेळके या मुलाने प्रेमात जाळं टाकून तिच्यासोबत लग्न करून 6 महिन्याखाली तिला पळून नेले आणि लग्न केलेले आहे. आणि आज घडीला माझ्या मुलीला या सर्वांनी मिळून वडील, मुलगा, त्याचा भाऊ आणि चुलता या सर्वांनी मिळून माझ्या मुलीला मारून टाकलेले आहे. आज सकाळी 7:15 वाजता मला फोन आला, मुलीला करंट लागलं म्हणून फोन आला आणि Latur ला सिव्हिल हॉस्पिटलला नेले आहे असं सांगितले आणि नंतर लगेच अर्धा तासानंतर मेली म्हणून असा मला निरोप आला.